नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय अनोळखी या वळणावर भाग 28. मागच्या भागात आपण बघितले होते. काय मॅडम तुम्ही पण या लोकांच्या बोलण्यात येत आहे, कालपासून शोधतोय आपण, येथे बाकी सगळे मिळाले, तोच कसा नसता मिळाला? तिच्या टीममधील सदस्य म्हणाला. आपलं कामच आहे ते शोधायचं, एवढा तो म्हणतोय तर एकदा बघायला काय हरकत आहे, मेघना म्हणाली. परत एकदा शोधाशोध सुरू झाली. आता पुढे बराच वेळ शोधाशोध सुरू होती, पण काहीच हाती लागत नव्हते. सगळे कामं संपवण्याच्या तयारीत होते. इथे बघितले का? मेघना टॉयलेटच्या ढिगाऱ्याकडे इशारा करत म्हणाली. मॅडम तिथे काही नसणार, टॉयलेट बाथरूम होतं तिथं. तरीही बघून घ्या, एवढे सगळे बघितले, थोड्यासाठी कशाला आपल्या कामात कसूर ठेवायची, मेघना म्हणाली. ओके मॅडम म्हणत दोन जण तिथे खोदायला लागले. थोडा ढीग बाजूला केल्यावर नाकात एक उग्रवास जायला लागला. पटापट सगळ्यांनी ढीग बाजूला केला. राजेंदरच्या भावाचा मृतदेह मिळाला. झालं, संपलं होतं सगळं. राजेंदर जोरजोरात रडायला लागला. त्याच्या भावाच्या कुटुंबातील फक्त त्याची मुलगी जिवंत होती. बाकी सगळं कुटुंब भूकंपाने सोबत नेले होते. त्या मुलीला सांभाळायची जबाबदारी आता त्याच्यावरच होती. 8 दिवस संपत आले होते, तरीही तिन्ही गावातले शोधकार्य अजून संपायचे होते. मेघनाला आता या सगळ्याची सवय झाली. कधीकधी नातलगांचा आक्रोश बघून मन हेलावून जात होते, पण मनाला खंबीर बनवायचे ती आता शिकत चालली होती. जवळच प्रेत जाळण्याचे काम सतत सुरू राहायचे. वास तर एवढा जास्त सुटत चालला होता की काम करणे कठीण होऊन जात होते. माणसाला किती अहंकार असतो आपल्या रंगरूपाचा. मरणानंतर त्याची माती होऊन जाते आणि त्याची विल्हेवाट लावली नाही तर ते शरीर सडायला लागते. कशाचा गर्व असतो मग माणसाला? सतत 15-20 दिवस काम चालू होते. नेटवर्क नसल्याने घरच्यांशी संपर्क होत नव्हता. घरचेही काळजीत होते. तरीही ते अधूनमधून संपर्क करून आपण ठीक असल्याची सूचना पाठवत होती. फोनच्या आवाजाने मेघनाला जाग आली. तिने झोपेतच फोन उचलला आणि कानाला लावला. हॅलो, काय करतेस? किती वेळापासून फोन करतोय तुला? तिच्या बाबांचा फोन होता. झोपले आहे बाबा, मेघना आळस देत म्हणाली. एवढ्या उशिरापर्यंत झोपली आहेस, तब्येत तर ठीक आहे ना तुझी? बाबा काळजीने म्हणाले. हो बाबा, ठीक आहे, फक्त थोडासा थकवा जाणवतोय, काल उशिरा आलोत ना म्हणून, मेघना म्हणाली. बरं, आम्ही निघतोय आज, बाबा म्हणाले. हो, या लवकर, मी वाट बघते, मेघना म्हणाली आणि फोन ठेवून परत झोपली. आज तिने सुट्टी घेतली होती. एवढ्या दिवसाचा थकवा आलेला, शारीरिक आणि मानसिकही, त्यामुळे कणकण जाणवत होती. आज दिवसभर आराम केल्याने होईल ठीक असा विचार करून ती आराम करत होती.
दुपारी भूक लागल्याने तिला जाग आली. ती उठली. आंघोळ वगैरे करून स्वतःसाठी थोडंसं खायला बनवले. खाऊन झाल्यावर तिला जरा फ्रेश वाटत होते. अंगातली कणकणही आता जाणवत नव्हती. तरीसुद्धा थोडासा थकवा शिल्लक होताच. घर बऱ्याच दिवसाचे बंद असल्याने साफ करावे लागणार होते. पण तिला कंटाळा आलेला. तिने बाईला बोलवून घर साफ करून घेतले. कारण उद्या आई बाबा येणार होते. घर अस्वच्छ असलेलं चांगलं वाटणार नव्हतं. संध्याकाळपर्यंत तिचं घर स्वच्छ करून घेण्याचं काम चाललेलं होतं. मेघना घरात असली तरी एवढ्या दिवसातल्या आठवणी मनात होत्या. त्यात ती बाई पण बरेच प्रश्न विचारत होती. 15 दिवस नव्हतात ना तुम्ही, मी म्हटलं गावाला गेला की काय, तर त्या शेजारच्या नाईकबाई सांगत होत्या तुम्ही भूकंप झाला तिथे गेलात लोकांची मदत करायला. हां, मेघनाने मोजकेच उत्तर दिले. खरे तर तिच्या बोलण्याकडे फारसे लक्ष नव्हतेच मेघनाचे. ताई, खूपच मोठा भूकंप झाला ना तिथे? बापरे, किती लोक मरण पावले. टीव्हीवर सारखंच दाखवायचे. घर काय दार काय सगळं उद्ध्वस्त झालं. बिचारी लोक, बाई हळहळत म्हणाली. काय करणार, निसर्गापुढे कुणाचं चालतं, मेघना म्हणाली. हो, नाही चालत, पण देव पण गरिबांची अशी परीक्षा बघतो. गरीब काय आणि श्रीमंत काय, निसर्गाचा प्रकोप झाला की त्याच्या तावडीतून कुणीच सुटत नाही, मेघना म्हणाली. ताई, तुम्हाला पण बराच त्रास झाला असेल ना त्या लोकांची मदत करता करता? एवढा काही नाही, आमची ड्युटीच असते ती, मेघना म्हणाली. आल्या आल्या काय साफसफाई काढली तुम्ही? निवांत बसा म्हटलं तर मदत पण करताय. अगं, माझे आई बाबा येणार आहेत उद्या, म्हणून काढली साफसफाई. घर अस्वच्छ असले तर कसं वाटेल ना? अच्छा, असं आहे का? चांगलं चकाचक करते मग मी, तुम्ही नका काळजी करू. हो, तू चकाचक करतेस म्हणूनच तुला बोलवलं ना मी. चल, मी चहा करून आणते आपल्या दोघींसाठी. मेघना चहा करायला किचनमध्ये निघून गेली. संध्याकाळपर्यंत तिची घराची आवराआवर चालली होती. खायला काय बनवावे या विचारातच ती बसली होती की दाराची बेल वाजली. यावेळी कोण असेल हा विचार करत तिने दरवाजा उघडला तर समोर सुबोध उभा होता. कशा आहात मॅडम? कळलं तुम्ही आलात म्हणून म्हटलं भेटून यावं, सुबोध म्हणाला. छान केलं आलात ते, मला पण खूप बोर होत होते, मेघना म्हणाली. चल मग बाहेर फिरून येऊया जरा, सुबोध म्हणाला. नको आता, कंटाळा आलाय मला. बस ना, गप्पा मारूया. कसला कंटाळा आलाय बाहेर जाण्याचा? जेवण बनवलेस का? नाही ना, अजून साफसफाई काढली, तीच चालू होती आतापर्यंत. चल मग डिनर करूया बाहेर, तेवढंच फिरणं होईल आणि तुझा मूडही चांगला होईल, सुबोध म्हणाला. थोडे आढेवेढे घेत मेघना तयार झाली. दोघंही बाहेर गेले. हॉटेलमध्ये जेवण केले. मेघनाला बाहेर आल्यानंतर खरंच छान वाटत होतं. मनावरची मरगळ दूर झाली होती. कसा होता मग पहिल्या मिशनचा अनुभव? सुबोधने विचारले.
चांगला होता. बरंच काही शिकायला मिळालं. निसर्गाचा प्रकोप अगदी जवळून बघितला. तो कोपला की किती तांडव घालतो याची प्रचिती आली, मेघना म्हणाली. शेखावत सर तुझं फार कौतुक करत होते. छान काम करतेस म्हणाले. खरं सांगतोस? मी कशाला खोटं सांगू? मला काय फायदा आहे खोटं बोलून? सुबोध म्हणाला. तसं नव्हतं म्हणायचं मला. शेखावत सर फार कडक शिस्तीचे आहेत ना, ते कौतुक करतील असं वाटलं नव्हतं. त्यांची शिस्त जरा कडक असली तरी चांगल्या कामाचं कौतुक करतात ते, सुबोध म्हणाला. सुबोधला मेघना आवडायची, पण मेघना मात्र त्याला एक मित्र म्हणून बघायची. तिच्या मनात तसे काही नव्हते. सुबोध मात्र चांगली संधी बघून तिच्यासमोर आपले प्रेम व्यक्त करायच्या विचारात होता. मेघनाच्या हे ध्यानीमनीही नव्हते. ती आली तेव्हा फक्त सुबोधला ओळखत होती, त्यामुळे तिची त्याच्याशी चांगली मैत्री होती. तिथेही आले होते तेव्हा शाबासकी दिली त्यांनी मला, मेघना म्हणाली. माहीत आहे. बरं मग उद्यापासून ड्युटीवर येतेस ना? नाही, उद्या आई बाबा येणार आहेत. उद्या जमणार नाही यायला. सुट्टीच घेते उद्या. अरे वा, आई बाबा येणार आहेत. आमची भेट करून देणार की नाही? नक्की देणार. जेवायलाच ये एक दिवस आई बाबा असले की. किती दिवस राहणार आहेत? सुबोध म्हणाला. महिनाभर तरी मी त्यांना परत जाऊ देणार नाही आहे. म्हणजे घरीही दादागिरीच करतेस तर, सुबोध म्हणाला. याला दादागिरी म्हणतात का? हक्काने बोलणे असते हे. हां, तशी दादागिरी करतेच म्हणा मी, मेघना हसत म्हणाली. हो, ते दिसतंच आहे. खूप वेळ दोघांच्या गप्पा गोष्टी सुरू होत्या. घरी यायला उशीरच झाला. मेघना चांगलीच थकली होती. लवकरच झोप लागली तिला. आई बाबा येणार आहेत म्हणून ती पहाटेच उठली. आवरून स्टेशनला पोहोचली. 15 मिनिटांनी ट्रेन आली. आईबाबांना बघताच आईच्या गळ्यात पडली. आईचे डोळे लगेच पाणावले. मी एकदम ठीक आहे, तू कशाला रडतेस? मेघना म्हणाली. आनंदाचे अश्रू आहेत ते. इतक्या दिवसांनी मुलगी दिसली म्हणून तिच्या डोळ्यात पाणी आले, मेघनाचे बाबा म्हणाले. कसे आहात बाबा? ती एका बाजूने त्यांच्या कुशीत शिरत म्हणाली. आम्ही ठीक आहोत. तू कशी आहेस? कशी दिसते? मेघना हसून दाखवत म्हणाली. छान दिसतेस, अशीच मजेत राहत जा, बाबा तिच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाले. आम्ही आलो असतो ना, तू एवढ्या पहाटे उठून कशाला आलीस? आई बोलली. सवय आहे मला पहाटे उठायची. विसरलीस का आरतीसोबत पहाटे जायची व्यायाम करायला? मेघना म्हणाली. नाही विसरले, चल आता. मेघनाने टॅक्सी मागवली आणि तिघेही तिच्या घरी निघाले. रस्ताभर मेघनाची बडबड सुरू होती. तिच्या आईबाबांना बरेच दिवसांनी तिचा असा चिवचिवाट ऐकून फार छान वाटत होते.
आर्मी ऑफिसर झाली तरी आपल्या पोरीत काहीच बदल नाही म्हणून ते तिच्याकडे कौतुकाने बघत होते. तुम्ही असे का बघताय बाबा? मेघना त्यांच्याकडे बघत म्हणाली. काही नाही गं, खूप दिवसांनी बघितले ना तुला, छान वाटले तुझा चिवचिवाट ऐकून, बाबा म्हणाले. मी काय चिमणी आहे चिवचिवाट करायला? ती डोळे बारीक करत म्हणाली. आमच्यासाठी तर चिमणीच आहेस, तेही छोटीशी. ठीक आहे, चिमणी तर चिमणी, ती खांदे उडवत म्हणाली. सगळे हसायला लागले. टॅक्सी घरी येऊन पोचली. तिने त्यांना आपल्या घरी नेले. पोरगी तर फारच सुधारली बघा, केवढं चकाचक घर ठेवले आहे, आई म्हणाली. तर काय, मुलगी कुणाची आहे? सौभाग्यवती सुशीलाबाई मोहितेंची. आईचे थोडेफार गुण येणारच ना, मेघना ॲक्टिंग करत म्हणाली. बरं चला आई बाबा, तुम्ही फ्रेश होऊन या, मी तुमच्यासाठी छानसा नाश्ता करते, मेघना म्हणाली. एवढ्या सकाळी कोण नाश्ता खाणार, फक्त चहा कर कडक, तिचे बाबा म्हणाले. दोघेजण फ्रेश होऊन येईपर्यंत तिने चहा करून आणला. तिघांनीही गप्पा मारत चहा संपवला. आता बाहेर चांगलं उजाडलं होतं. तुम्ही दोघं आराम करा, मी थोडा व्यायाम करून येते, मेघना म्हणाली. बाबांनी परमिशन दिली. मेघना बाहेर निघून गेली. आता सुशीलाबाई आणि रमेशराव दोघंच घरात होते. छान आहे ना मेघनाचं घर, बाबा म्हणाले. होय, छान तर आहे, पण बघा ना केवढे मोठे आहे. एवढ्या मोठ्या घरात ती एकटीच असते, त्यामुळे तिची जास्तच काळजी वाटते. आजूबाजूला सगळे कॅम्पमधील लोक आहेतच ना, आणि ती काय घरी थोडीच असते, रात्री आराम करण्यापुरती घरी असते. रात्री फोन केला तरी ती कामावरच असते, माहीत आहे ना आपल्याला. असे काही असले तरी मला तिची काळजी वाटते. तिच्याशी स्पष्टच बोलून घ्या. हे काम एकदा झालं की आपल्या मनावर सारखं झालं. ती कुठेही असली तरी आपल्याला तिची काळजी राहणार नाही, सुशीलाबाई म्हणाल्या. असं कसं म्हणतेस तू, लेकरांची काळजी कधी संपते का? आणि मला तरी नाही वाटत ती ऐकणार म्हणून. सगळं होऊन गेले, आपण कुठल्या तोंडाने परत हा विषय काढायचा, बाबा म्हणाले. अहो, आपण तिच्या भल्याचाच विचार करतोय ना? हो गं, भल्याचाच विचार करतोय. आपल्यामुळे तिच्या बाबतीत काही चुकीचं घडू नये असं वाटतं ना. आता कुठे ती जगायला शिकली आहे. तुम्ही म्हणता तेही बरोबर आहे, पण जग फार वाईट आहे. ते काही नाही, तुम्ही तिच्याशी एकदा नीट बोला. माझ्या बहिणीने आणलेला प्रस्ताव तिच्यासमोर मांडून बघूया. हे बरं आहे तुझं, मला पुढे करतेस. तूच का नाही बोलत तिच्याशी? तू आई आहेस ना. मी आई असली तरी तुमचा दोघांचं जास्त पटतं ना. ती तुमच्या फार जास्त जवळ आहे. मी बोलायला गेले तर गाल फुगवून बसेल. बरं बाई, बोलतो मी. आताच तर आलो, 2-4 दिवस जाऊ दे, मग बघूया, रमेशराव म्हणाले. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.